नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 20 मे 2024 रोजी भरपूर आवक आलेली आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7405 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7460 रुपये क्विंटल आणि फरदडला 6800 रुपये क्विंटलचा असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, पहिली गाडी गेलेली 7000 रुपये क्विंटलची. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7445 रुपये क्विंटल आणि रेंटसला 7000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7350 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7290.